मॉर्निंग. आम्ही आता सध्या मुलच्या कॉलेज ग्राउंडवरती आहे आणि एक राऊंड मारला आम्ही, पण आम्ही फिरता फिरताना खूप साऱ्या बाटल्या दिसल्या. तर आता आम्ही बिअरच्या, दारूच्या बाटला, आमचा सकाळचा जो रुटीन राहते स्वच्छतेचा राहते. मग आज आम्ही सोमनाथला जाण्याचा सकाळ दुपारी विचार, पण आता आम्ही पिशव्या काढून आता आम्ही बाटला, बॅग ठेवल्या इकडं. दोन थैल्यासोबतच राहते सकाळी. दोन पकड ना, मावला पाहिजे. हे बेसनची थैली आम्ही सोबत ठेवतो, 10 किलोची असेल. आणि आज आम्ही फोर व्हीलरनं आलो आणि सकाळी दारूच्या बाटला फोडून असतात, म्हणजे रात्री पेलेल्या, त्यात आम्ही कॉलेज ग्राउंडवर उचलण्याचं काम करू.
हा एक मनात इरादा, बापूंना आमुचा वादा, करू स्वप्न पूर्ण हो त्यांचे, सारे मिळून आता, सारे मिळून आता. स्वच्छ राष्ट्र, स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ राष्ट्र, स्वच्छ महाराष्ट्र. जय घोष नवा हा दुमदुमता, देशमंत्र हा गुणगुणता. पुढे जाऊया, पुढे जाऊया, म्हणता म्हणता. स्वच्छ राष्ट्र, स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ राष्ट्र, स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ राष्ट्र, स्वच्छ महाराष्ट्र.
रस्त्यावरच्या ज्या सगळ्या
माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन.
ग्राउंड आहे, संध्याकाळी येऊन युवा मुलगा मुलगा बसत असतात आणि दारू पिऊन बाटला कुठं बी फेकतात. तर मग ते बाटला पण अशा फोडून ठेवतात, मोठ्या प्रमाणात बाटला पण फोडतात. कृपा करून असं करू नका. मुलच्या सगळ्या युवकांना जे इथे येऊन संध्याकाळी बियर पित असतात, त्यांना विनंती करतो, कारण की हे ग्राउंड आपलं आहे. तर इतरत्र आपण टाकून ठेवतो, बाटला फोडतो. आता मोठ्या प्रमाणात पण इथं बाटला फोडून आहेत बिसलरीच्या, जिथं तिथं टाकल्या आहेत त्या सगळ्या आम्ही बाटला उचलत आहे आता. प्लास्टिक बाटल असेल, ह्या एवढ्या मोठ्या बिसलरीच्या बाटला आपण टाकलेल्या आहेत, त्या उचलण्याचं पण काम आपण करतो. पाणी आहे त्याच्यात, टाक ह्याच्यात. रोज आम्ही अशा दोन दोघांकडे थैल्या घेऊन फिरत असतो प्लास्टिकच्या बाटला उचलण्यासाठी. आणि आपला इकडचा हा ग्राउंड आहे, कॉलेज ग्राउंड. 2 तास आम्ही स्वच्छतेसाठी देत असतो.
मग कुठं पण असू द्या, जंगलात असू द्या, पाण्याचा धबधबा, स्मशानभूमी, आम्हाला जिथं वाटेल कचरा तिथं आम्ही जात असतो. आता आम्ही सध्या रस्त्याच्या कडेला असलेल्या मोठ्या प्रमाणात दारू, बियर बाटल जो कचरा असतो, जंगलात जात असतो, तो आम्ही उचलण्याचं काम सध्या आम्ही करत आहे रस्त्याच्या कडेला. आता पाण्याच्या बाटला मोठ्या प्रमाणात आपण टाकून ठेवतो, तर ते जंगलात जात असते. बबलू आणि मी सकाळी, बाकी Swachhata Mitra टीम पण जसा वेळ भेटेल तसा ते सगळे येत असतात. असंख्य अशा बाटला या ग्राउंडवर पडून आहेत, दारू पेलेल्या. असू द्या, प्या, पण फोडू नका. मूलच्या सगळ्या जेवढे पण पिणारे आहेत त्यांना विनंती करतो, हे सगळे एका जागी ठेवा. डस्टबिन लावले त्या डस्टबिनमध्ये टाका. आपण जिथं बसल्या साईडला एक डस्टबिन आहे, तिथं पण तो आपण बाटला टाकू शकता. सगळ्या अशा बिअरच्या बाटला इथं फोडून ठेवल्या आहे. म्हणजे कुठं काय टाकायचं, काय करायचं, हा ग्राउंड आपल्यासाठी आहे. इथे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होत असतात. मग आपण पेल्यानंतर सगळ्या ज्या बाटल्या इतरत्र टाकतो आणि अशा इथं फोडून ठेवल्या आहेत मोठ्या प्रमाणात.
नमस्कार. आम्ही सकाळी रोज मॉर्निंग वॉक करणाऱ्यांकडून समस्त जनतेला, समस्त जनतेला म्हणण्यापेक्षा जे मद्यप्रेमी आहेत, या कॉलेजच्या ग्राउंडवर येऊन रोज सायंकाळी इथे मद्यप्राशन करतात, त्यांना विनंती आहे की कृपया तुम्ही तुमचा शोक पूर्ण करा, पण मूर्खासारखे बॉटल या ग्राउंडवर तोडून फोडून फेकू नका, काच पसरवू नका. सकाळी येणाऱ्यांना त्रास होतो. अनेक लहान मुलं इथे खेळतात, महिला येतात, आम्ही लोक येतो, सर्वांना त्रास होते. पुनश्च एकदा विनंती, कृपया असं मूर्खासारखं काम करू नका.
एक काम सब लोग करें, कूड़ेदान का प्रयोग करें, कदम से कदम मिलाते चलो, स्वच्छ भारत बनाते चलो। जन जन तक ये पहुंचे ज्ञान, स्वच्छ भारत हो अपनी पहचान। हरियाली फैलाएंगे, भारत को स्वच्छ बनाएंगे। सब रोगों की एक दवाई, हर तरफ रखो साफ सफाई। गांव गांव गली गली स्वच्छता की टोली चली।
जेवढ्या बाटला होत्या त्या सगळ्या जमा केलेल्या आहेत, जेणेकरून त्या फुटणार नाही. आणि दोन ज्या थैल्या आहेत त्या आपण भरल्या आहेत. आता त्या नेऊन रूमवर आपल्या ऑफिसमध्ये स्टार्ट करू. वेगळं वेगळं सगळं आपण जमा करून ठेवतो. बबलू पण मध्ये ज्या बाटला ठेवल्या होत्या त्या सगळ्या त्याने उचलल्या आहेत. आता आपल्या गाडीत ते सगळं भरून टाकू. आपली गाडी इकडे ठेवली आहे आणि नंतर आपण सोमनाथला जाऊ. मूलच्या सगळ्या मद्यप्रेमींना विनंती करतो की जर तुम्ही बियर प्या, दारू प्या, पण बाटला फोडू नका. मूल नगर परिषदने आपल्या कॉलेज ग्राउंडवरती दोन ठिकाणी डस्टबिन लावलेले आहेत, त्या डस्टबिनमध्ये बाटला टाका, त्या साईडला टाका, पण इतरत्र तुम्ही फोडू नका. अशा पद्धतीने आपण नगर परिषदेने डस्टबिन लावले, त्या डस्टबिनमध्ये कचरा टाका. आपण दारू बिअर पिता आणि अशा पद्धतीने बाटला आपण फोडून कुठं पण ठेवता, जेणेकरून याचा त्रास दुसऱ्याला होतो. कारण की हा मूलचा एकमेव ग्राउंड आहे, तिथे आपण सगळे येतो, खेळतो, बसतो, आपण पण येऊन बसता आणि पूर्ण अस्वच्छता करून ठेवून देतो. आणि साईडला मोठ्या प्रमाणात अशा बाटला फोडून ठेवलेल्या आहेत, परिसर अस्वच्छता झाली आहे. तर कार्यक्रम इथंच होतात. यासाठी या ग्राउंड वाचवण्यासाठी जेव्हा सुरजागडचा प्रकल्प म्हणजे इथून मालवाहक होणार होता, त्यासाठी मोठा संघर्ष आम्हाला इथं करावा लागला. त्याची पण आपण दखल घ्या. फक्त आपण येऊन संध्याकाळी येऊन एन्जॉय करता बसता, ठीक आहे, ते तुमचं काम आहे, पण त्यासाठी या ग्राउंड वाचवण्यासाठी जो संघर्ष झाला एवढा मोठा, त्याच्यातही आपलं कुठंतरी योगदान असेल नसेल, पण बाकीच्याने पण याच्यासाठी मोठा संघर्ष उभा केला, तर याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. दोन थैल्या जमा झाल्या आहेत, बबलून पण इकडून जमा करून आणलेल्या बिअरच्या बाटला, सगळ्या ह्या चुंगड्या भरलेल्या आहेत. आणि आजची आमची स्वच्छता कॉलेज ग्राउंडची स्वच्छता जमा झालेल्या आहेत.